SANGLI शहरातील विश्रामबाग गणपती मंदिरजवळ रस्ता ओलांडणाऱ्या एका वृद्धेला भरधाव वेगात आलेल्या दुचाकीने जोराची धडक दिली. या अपघातात वृद्ध महिला गंभीर जखमी झाली. सौ सुज्ञा सुभाष भिडे, वय वर्ष चौसष्ट, राहणार गव्हर्नमेंट कॉलनी असं जखमी झालेल्या वृद्धेचं नाव आहे. सदरचा अपघात हा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी भिडे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की सौ सुज्ञा भिडे या आपल्या कुटुंबियांसह गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये राहतात. सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास विश्रामबाग परिसरातील गणपती मंदिरजवळ त्या कामानिमित्त गेल्या होत्या. पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास सौ भिडे या रस्ता ओलांडत असताना भरधाव वेगात एक दुचाकीस्वार आला. त्याने सुज्ञा भिडे यांना जोराची धडक दिली. या अपघातात भिडे यांच्या खुब्याला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर संशयित दुचाकीस्वाराने कोणतीही मदत न करता तेथून पलायन केले. अपघातानंतर भिडे यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणी भिडे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात दुचाकीस्वाराविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.